राज्यामध्ये भाजपनं बोगस मतदानाचा मुद्दा उपस्थित केलाय. माजी उपमुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे स्वीय सहाय्यक गजानन आवळकर, त्यांची पत्नी, भाऊ यांचं मतदान दोन गावातील मतदार यादीत असून या तिघांनीही दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीवेळी दोन वेळा मतदान केल्याचा आरोप भाजप प्रवक्ते मोहन जाधव यांनी केलाय. गजानन आवळकर आणि परिवाराचे मतदान वाठार आणि कराड इथे आहे आणि एकाच विधानसभा मतदारसंघात दोन ठिकाणी मतदान असल्यानं त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी देखील मोहन जाधव यांनी केली आहे.
माजी मुख्यमंत्री माननीय श्री पृथ्वीराज चव्हाण बाबा यांचे चाळीस वर्षापासून जे स्वीय सहाय्यक होते गजानन आवळकर, गजानन शंकर आवळकर, तर आवळकर त्यांच्या सुविद्य पत्नी आणि त्यांचे बंधू यांचं संबंध ह्याच्यामध्ये कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये दोन ठिकाणी मतदान आढळून आलं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.